महिन्यातून एकदा जायचं आणि घरी यायचं आपलं ते.
आता हा भुईमुग जो उपटून आणलेला आपण, भुईमुग उपटून आणलेला आहे. आता त्याचे शेंगा खोडायचं काम चालू आहे. एक जे आहे याला काय म्हणता, टप, एक टप नेऊन टाकलेला आहे. आणि हा पालापाचोळा काय करायचा हो काका?
जनावरांना काय करायचं?
कोणते जनावर आहे आपले? मी तर म्हणते हा चांगलं खत म्हणून, भुसा म्हणून टाकायचं इथं वावरातच. हे आपलं हे वावर जरा थोडंसं याच्यावानीच वाटतंय ना, एवढं पोषण नाही याच्यामध्ये, द्यायचं टाकून. हां,
डोकं काही.
सगळं हे काय हे आपल्या याच्यावरचं खळ्यावरचं सुद्धा भरपूर भुसा आहे, तो सगळा गोळा करून आहे ना हे इथं द्यायचं टाकून, मग खळं बी स्वच्छ होईल. चला आता हे खुडायला बसते. अच्छा, आज हे आता झालं पाहिजे, म्हणजे उद्या पुन्हा उपटायचं आहे. आता काढत. आता हा जो भुईमुग आहे हा आपण उपटून आणलेला आहे. हा सावलीमध्ये जवळजवळ 2 दिवस ठेवून दिलेला आहे. आणि आता याच्या शेंगा काढून आपल्याला वरच्या गच्चीवर अगदी कडकडीत उन्हामध्ये वाळत घालायचं आहे आणि त्यानंतर वाळल्यानंतर ते गोण्यामध्ये भरून ठेवायचं आहे.
हां.
मी टपही नाही आणला आणि काही नाही आणलं. आता उन्हातानाचं उपटायला जाण्यापेक्षा चाळीमध्ये जे उपटलेलं आहे ना त्याच्या शेंगा काढून घेतो. मी चाळीत बसले, काका गेले तिकडं वावरामध्ये शेंगा उपटायला. इथून दिसता. आणि आम्ही दोघी बसलो इथं शेंगा खुडायला, ती तिकडं, मी इथं. तोडता तोडता खायचंय काम चालू आहे. सकाळी पाणी मारलं पण ना बरं का, नळासारखं पाणी मारलं नळी घेऊन, गळालं नाही खाली पत्र्यातून.
बरं आहे, झोप नव्हती येत.
हो ना बाई, पण मी म्हणते ती फांदी अशी आडवी ठेवेले पत्र्यावर, पुन्हा तोडता तोडता आता ती पुन्हा लांबल्यानंतर मग पुन्हा त्यांनी ती फांदी कापली तर ती पत्र्यावर पडणार नाही का? हे पहा, याच्यामध्ये राहतं. आता हे हे भरेल नाही आहे शेंगा, याला गागऱ्या म्हणतात. मग अजून जर आपण ठेवला असतं ना भुईमुग, तर हे ज्या गागऱ्या हे भुईमुग व्हायला अजून टाईम लागला असता. पण मग काय आलं असतं, हा चांगला भुईमुग आहे, याला मोड आले असते. मोड आले असते म्हणजे पुन्हा दुसरा भुईमुग, त्याच्यामुळे काढून घेतले हे. इतके दिवस मी कधी भुईमुग उपटून खाल्ला पण नाही, पण जसा भुईमुग उपटू राहिलोय आणि आता तोडू राहिले, सारखं तोंड चालू आहे माझं. आजी बसली सायकल खेळ, सायकल काय आता देत नाही मला, पण एक राऊंड देईना साची अशी. साची.
म्हटलं काका भुईमुग काढायला गेले, त्यांचं वजं घेऊन ये ना त्या सायकलवर. हां का ग, तुझ्या सायकलवर वजं घेऊन ये वजं.
कॅरेट नाही आहे.
कॅरेट का ते कॅरेज काय म्हणता ग, कॅरेज ते बसून तर घ्यायचं ना. लागलं ग बाई. झाले बाई माझे एवढे. तू ये ग, अजून हा एवढा पाला राहिलाय ग. उद्या का तो तुझा पाला तो तिकडं. हे पाय, ह्या पाल्यांचं काय करायचं अक्का आता? हे पाय, इथं शेततळ आहे ना, हे शेततळ होतं, ही जमीन जरा थोडीशी मुरमाटच झाली चांगली, तर इथं आहे ना खत म्हणून टाकून द्यायचं. मग तेवढं मग खत नाही व्हायचं, पोषक नाही व्हायचं का शेती? पोषण मिळेल ना आता शेतीला चांगलं, म्हणजे पाणी धरून ठेवायची क्षमता चांगली राहील यानेमुळं. या आलं ए बछड्या, कुठं होता? केव्हाची हाका मारत होते ते अंगावर किती बारीक बारीक किडे चढत चढत होते. म्हटलं एक तरी खाईन. त्याच्यामध्ये लपेल असतील पाय किडे बिडे. याच्यात विंचूही जाऊन बसन का ग?
नाही टाकायला कसं काय टाक
याच्यात विंचूही जाऊन बसन ना, काही भीती <laughs> सांगता येत नाही बाई उन्हाचं.
वरला
बरं घे आता ते तुझं इकडे दे, वर नेऊन ठेवी ते आता. काकांचं झालं का नाही काही नो बाई, काका बसले अजून तिथंच.
जेवण ते करते.
मी नाही वाहणार बाई आता, काकाच वाहतील. काका आल्यावर आंघोळच करताय ना, तर मग तिथे वाहतील. बछडा पाहत आहे नेमकी काय प्रकार आहे, ते खायचा प्रकार कोणता आहे, किडे का काय? त्याने शेंगांना प्रथमच पाहिलेल्या दिसतंय.
लवकर बसायचं. अच्छा, दोन दोन टोकऱ्या होतील.
बर झाल्या ना दोन टोकऱ्या मग. मग अशी एक नेली ना आता एक दे मला डोक्यावर. चला बस.
काय पण करा 7 वाजेपर्यंत.
आता हा 2 दिवस उपटून ठेवलेला जो भुईमुग होता त्याच्या आपण शेंगा तोडल्या आणि हे जवळजवळ 4 टब झालेली असतील साधारण.
चला आता पुन्हा ते बादल्या भरून ठेवायला आहे मी सकाळीच नळीनी, आणि ते आता तिच्यावर पुन्हा आता पत्र्यावर पाणी मारून देते. काका अजून आले नाही, काका तिथंच आहे वावरात. काय बोलला मला काही समजलं नाही, पुन्हा एकदा सांग. हां अच्छा, लय मोठं बोलू राहिलंय, काय कळत नाही मला.
बछडे इकडे रे, बछड्या बछड्या इकडे. तो काय म्हणून राहिलाय सांग बरं, तो काय बोलतोय? टॉम काय म्हणून राहिलाय? लांबलचक असं काय बोलू राहिलाय? काय बोलतोय? काय रे टॉम, लोळायचं लोळू राहिला ना तू? कुठं चालला? अरे सांग ना, काय म्हणणं आहे सांग ना तुमचं एकदा, सांग सांग सांग. अरे अरे अरे, आता हे पा आमचं बछडा काय बोलतोय तो बछडा? हम्म घरात येऊ नको बरं का हे धूळ घेऊन. हे बछडा आमचा बछडा, वाघाचं पिल्लू, वाघाचं पिल्लू, आहा, वाघाचं पिल्लू.
आता ही मुक्यांची भाषा मला तर काही कळत नाही, पण माझं पण त्यांना काही समजत नसेल, पण भावनात्मकरित्या जे आमचं आदानप्रदान चालू असतं ते बोलताना जे डोळ्यातून भाव वगैरे तर समजलं जातं असं तरी मला वाटतं.
काकांचं झालं वाटतं तो अर्धा वाफा काढून. हो झालं वाफा. काय रांगेत रांगेत ठेवलेले, <laughs> भारी रांगेत रांगेत दिसतंय.
जसं ते विकायला कसं ठेवतो आपण रांगेत रांगेत जुड्या करून, तसं काकांनी ठेवलेलं आहे. आणि बघायला सुद्धा मस्त भारी वाटते. चला आता एवढं हे रचलेलं आहे तिथून तिथून आता हे सर्व डोक्यावर घेऊन जाऊन व्हायचं आहे.
कल्लाय सुंदर असं दर्शन, जोरदार असा वारा आहे, भरभर असा वारा वाहतोय आणि पिकामधलं थोडासा गारवा पण असं वाटतंय, छान असा गार हवा. काका अजूनही गवत काढताय. विशेष म्हणजे आता काढायवर आले तरी काका गवतच काढताय. काकांना गवत काढायची लई हौस आहे. दिसलं का गवतच बसता काढत.
बघूया आपण कोथिंबीर. आता हे त्या दिवशी पाणी दिलं, मग आता काय पाणी द्यायची गरज नाही, कारण आता हा काढायचाच आहे म्हटल्यानंतर मग आता काय पाणी देत नाही आहे. आणि इकडं कोथिंबीरचं मी त्या दिवशी घेऊन गेली होती, त्याचे मस्त मुटके बनवले. आता याला फुलं पण यायला लागलेली आहे. आता भाजीसाठी आपण तोडून घ्यावा थोडीफार. घेतली अशी थोडीफार. आता याला आहे ना मिरच्याला लाल मिरच्या झालेल्या, याचं बी पण होऊन जाईन, जाऊ दे बियासाठी छान बरं. आणि दृष्ट काढायला पण मस्त होऊन जाते नाही. एवढ्या मिरचीचा तर लाल मसाला होणार नाही, एवढ्या काही मिरच्या लावलेल्या नाही, 4-5च लावलेल्या आहे. तर इकडच्या वाफ्यामध्ये हा अजून एवढा भुईमुग आहे, हा एक भुईमुग आहे. फक्त आतापर्यंत 2 झाले, एक लसूण झालं, हे झाले, त्या इकडच्या साईडचं तीळ झालं काढून. तर किती राहिले हे वाफे आपल्याला, किती आहे अजून एक, अजून 10 वाफे आहे करायचं काम. तर मी टब घेऊन यायला लागत होते, काका गेले घेऊन तिकडं. आता मी आता बांधते त्याच्यात घेऊन जाते आणि येताना टब घेऊन येते.
इथून सूर्यास्ताचा पॉईंट आहे ना, इथून दिसणार नाही, ते टाकीच्या वावराकडून दिसन.
हे पहा सूर्य बुडत चाललाय आणि अगदी
आता कितीही झूम केलं तरी तो दिसायचा तसाच दिसेल <laughs> माझ्या मोबाईलच्या याच्यानुसार, कॅपॅसिटीनुसार. पण जवळजवळ भरपूर वेळ मला उभं राहावं लागणार आहे आणि मग तो
ना डोंगर ना कपार. हे बा त्या जर आपण टाकीच्या वावराकडे गेलो ना तर अगदी म्हणजे तिथं झाड वगैरे काही नाही, एकदम स्पष्ट असं दिसतं, अगदी ढगातल्या ढगात असं जाणारा. हे पहा गेला ढगातल्या ढगातच खाली, म्हणजे आभाळातल्या आभाळातच बुडतोय तो, असं डोंगराच्या मागं नाही <laughs> की कशाच्या मागं नाही. इथं उंचवटा नाही आहे, नाही तर इथं मी दाखवलं असतं. बघा इथं नेमकी झाडं येऊ राहिले ना, आता मी काम करते त्याच्यामुळं, नाही तर मग तुम्हाला तिकडे घेऊन गेली असते खास स्पेशल. तर मस्त असं सूर्याचा पॉईंट आहे हा, अगदी मस्त असं सूर्याचा पॉईंट आहे हा. तर इथून मला स्पष्ट असं दिसतंय असं ढगातल्या ढगात गेलेला, पण आता हे झाडामुळं तुम्हाला असं वाटतं झाडाच्या मागं गेलेलं आहे. तर ठीक आहे, आता चला. हा चला आता मी चालले, आता मी काम करते.
म्हणजे आता जवळजवळ 7 वाजलेले, 7 वाजता बुडाला तो. चिमण्या पाखरं चालले घरी. सूर्य बुडाला म्हणजे चिमण्या पाखरं निघत्या. मी हे घेते आता. मी ना काय आणलं, माती लई अंगावर होऊ राहिली आहे ती सगळी माती सरळ येते. तर मी आता याच्यातच टाकते.
आता आपला हा भुईमुग काढून झाला का आपण टाकीच्या वावराकडे एकदा जाऊ आणि तिथे ना मी असं जवळजवळ 6:30पर्यंत जाईन. म्हणजे आता 7 वाजता बुडतोय आता हे कळालं आहे मला. आणि मग जवळजवळ 6:30-7च्या दरम्यान ट्रायपॉड घेऊन उभं राहून मी शूट करेन आणि स्पीडने दाखवेन मी.
खूप असा मस्त सूर्य असा छान बुडलेला दिसतो बरं का इथून. पण शेतामधून तर लय भारी दिसतो. मला वाटलं हे भरल, पण आता हे मला अजून एकदा राऊंड मारावा लागणार आहे. जास्त आहे.
आता 5च्या नंतर आम्ही ऊन कळलं का मग हे भुईमुगाच्या वावरामध्ये येतो, नाही तर मग दिवसभर म्हणजे मग 2-3 वाजता शेंगा तोडतो.
अजून तिकडं पण आहे. भरलाय, पण मग हे जाता जाता गळू नाही, नाहीतर काय. चला आता घेतला डोक्यावर आणि निघते कणा कणा. आणलं आता हे सगळं आणि इथं आणून टाकलंय. आणि काका घेऊन येऊ राहिले तिकडून, गेले आत्ता आणू राहिले. थोडंच राहिले आता, काही नाही. ते बसा ना याच्यात. ट्रायपॉडमधून दोनदा पडला मोबाईल. चला आता पाणी जरी देते मी वरती जाऊन. गार झालं असं आता. पाणी देते जेवढं आहे तेवढं बादल्यांमधलं, काही एक्स्ट्रा बेक्स्ट्रा नाही टाकत आता. सकाळी मारलेलं पाणी पूर्ण सुकून गेलंय आता, तेवढं ऊनच तेवढं आहे पण आहे. आता हे आमचं टॉम कसं इथे येऊन बसलं. काय रे टॉम, काय म्हणतो टॉम? काय रे टॉम, लय मोठं गाणं गातो, काय कळत नाही काय बोलवतो तुझं काय तुझी भाषा समजाना.
मला तर सवय आहेच आहे प्राण्यांशी बोलायची, काही नाही, हे पहिल्यापासून सवयच आहे मला.
बछड्याला विचारून पाहिलं.
ती सवय पडून गेली, ती आपोआपच पडून गेली. कुणी आता काय म्हणू, आता मी एवढा विचार पण करत नाही त्या गोष्टींचा.
नाही नाही, तुला काय आलं वैताग द्यायला येईन मग काम करते बाळा, मी मग काम करते रे पिल्ल्या. हा तू इथं बसतो, तू रोज बसतो इथं? अरे अरे बस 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 बस, नाही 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 बस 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 बस, अरे बस.
No, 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 no.
चला आता मारूया, त्याला डिस्टर्ब झालं.
आता हे 2-3 दिवस तर असं पाणी मारावंच लागणार आहे. बारदान आणलं ते एक प्रकारे छानच झालं. आणि सकाळी कसं पाणी होतं त्याच्यामुळे ना एकदम नळी वरती घेऊन एकदम पाणी मारता आलं होतं पावसासारखं, त्यामुळे कुठं गळतच नाही हे कळालं. आणि शिवाय आता सकाळीच मी ह्या बादल्या भरून ठेवल्या होत्या नळीनीच, आणि हे संध्याकाळी मी आता पाणी मारून घेऊ राहिलेली आहे.
सकाळी नळीने भारी जमलं होतं, पण आता नळाला पाणी नाही एवढं. उद्या सकाळचं पाणी राहील, रात्रीचं पाणी राहील. रात्रीच्या घेतलं पुन्हा ओलं करून. 2-3 दिवस पाणी मारायचं झालं. आता काय थोडंसं मस्त फडके आपलं पोती टाकली बारदान, त्याच्यामुळं जरा मग आपली हे विलायती चिंच इथून येतात काढतात. तशी झाडाचे ना एक फांदी तोडायची आहे ह्या, पण त्या टाईपची कुऱ्हाड नाहीये, काटे खूप राहतात, हे तोडायला सोपं नाहीये. जितकं हे सोपं आहे ना तितकं सोपं नाही. ही फांदी ना ही आता कधी पण अशी लांब हे याच्यावर येणार आहे पत्र्यावर. आधी एकच का ठेवली, हे मोठं कोडं आहे माझ्यासाठी, ही एकच ठेवलेली आहे. तर मस्त विलायती चिंच. आणि आपल्याला ही आपली फांदी आपल्याला कधी कापता येईल ही, मग ती त्या साईडला खालूनच असा कट मारावा लागेल, त्याच्यामुळं मग ती बरोबर पडेल तिकडं. चला आता हे पण झालेलं आहे सगळं, तिकडं पण पाणी मारून दिलेलं आहे. आता काय पाणी मारायचं नाही, तर हे घरात घेऊन जाते मी. पण पाणी लागतच नाही.
आता संध्याकाळ झाली, आता सगळे पक्षी परतलेले, त्याचा आवाज आणि रातकिड्याचा आवाज बघा. रातकिडा आहे का कोणता पक्षी काय माहिती, किर्र असा आवाज येतोय. कसे आंब्याच्या झाडावर ठाण मांडून बसलेली आहे, आपापली जागा घेत सगळी पक्षी. यावेळेस तरी निदान आंबे हाताला लागतात, मागच्या वेळेस तर आंबेच दिसत नव्हते या झाडांना.